श्री संत सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामांच्या नावानं चांग भलं. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. बाळूमामा काय केलीस जादू मजवरी, बाळूमामा काय केलीस जादू मजवरी, शब्दात मामा बोलण्यात मामा, वागण्यात मामा स्वप्नात मामा, फक्त आणि फक्त मामाच मामा. माझ्यात मी नव्हेच आता, माझ्यात मी नव्हेच आता, फक्त आणि फक्त मामाच मामा. जय बाळूमामा. भक्तांनो, अशाच प्रकारचे बाळूमामांचे भावनिक, प्रेरणादायी आणि महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी कृपया करून जास्तीत जास्त संख्येने आपले व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर भक्तांनो, आजच्या दैवी संदेशामध्ये बाळूमामा तुम्हाला काय सांगू इच्छित आहेत हे तुम्ही नीट लक्षपूर्वक ऐका. भक्तांनो, आपण नेहमी मामांना एकच प्रश्न विचारतो की बाळूमामा, माझी तुम्ही प्रार्थना का ऐकत नाहीत, माझ्या मनासारखं का घडत नाही? परंतु भक्तांनो, तुमच्या याच प्रश्नाचं उत्तर आजच्या संदेशामध्ये तुम्हाला मिळणार आहे. भक्तांनो, देव हा सगळ्यांचाच ऐकत असतो. भक्तांनो, तुमच्या या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी आजच्या दैवी संदेशामध्ये एक छोटीशी कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ती कथा तुम्ही नीट लक्ष देऊन शांतपणे ऐका, मग तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळेल. चला तर मग ती कथा काय आहे आपण त्या कथेला सुरुवात करूया. भक्तांनो, एका गावामध्ये सासू आणि सून एकट्याच राहत होत्या आणि त्यांचा मुलगा कमाईसाठी परदेशात गेला होता. सासू आणि सून खूप छान राहत होत्या. त्या दोघीही एकमेकींची काळजी घेत असत. एक दिवस सुनेने जेवण केले नाही, तेव्हा सासूने सुनेला विचारले की तू आज जेवले का नाहीस? तेव्हा सून म्हणाली की सासूबाई, आज माझ्या 3 पनोती अमावस्याचा उपवास आहे, म्हणूनच मी आज अन्न खाल्ले नाही. तेव्हा सासू म्हणाली की सून, हे व्रत काय आहे आणि हे व्रत केल्याने काय फळ मिळते ते मलाही समजावून सांग तर. तेव्हा सून म्हणाली, सासू, पौनतीच्या अमावस्याला उपवास केल्याने पुष्कळ पुण्य प्राप्त होते, अन्नाचा पैसा घरातच राहतो, आनंद आणि शांती आहे आणि आनंद सतत आनंदच आहे आणि पुत्र जन्माला येतात. या व्रतामध्ये दरवर्षी वेगवेगळे अन्न खाल्ले जाते आणि भगवान विष्णूंच्या मंदिरात अर्पण केले जाते किंवा ते ब्राह्मणाला दान केले जाते.
या व्रताच्या पहिल्या वर्षी साखर, तूप आणि तांदूळ बनवलेले अन्न खाल्ले जाते. पहिल्या वर्षी व्रत पूर्ण झाल्यावर 1.5 किलो तांदूळ आणि 1 वाटी तूप आणि 1 वाटी साखर एका ब्राह्मणाला दान केली जाते. दुसऱ्या वर्षी व्रत केल्यावर बार्ली आणि तूप साखरेपासून बनवलेले अन्न खाल्ले जाते. दुसऱ्या वर्षी व्रत पूर्ण झाल्यावर 1.5 किलो जव आणि 1 वाटी तूप, 1 वाटी साखर मंदिरात अर्पण करावी किंवा ब्राह्मणाला दान करावी. गूळ, तीळ आणि तुपापासून बनवलेले पदार्थ तिसऱ्या वर्षी खावेत. तिसऱ्या वर्षी व्रत पूर्ण झाल्यावर अर्धा किलो तीळ, गूळ आणि 1 वाटी तूप मंदिरात अर्पण केले जाते किंवा ब्राह्मणाला दान केले जाते. या 3 पनोती अमावस्या व्रत असेही म्हणतात. तेव्हा सून म्हणाली की या व्रताचे व्रत घेतले तर ते पूर्ण करणे आवश्यक आहे. तेव्हा सासू म्हणाली की मी म्हातारी झाली आहे, पण हे तू व्रत ठेव आणि सून हे व्रत सुरू करते. पण बघा, एके दिवशी सुनेने कोणाच्या तरी सांगण्यावरून गव्हाची भाकरी रिकामी केली आणि अमावस्या मातेला याचा राग आला. सासू आणि सून खूप प्रेमाने राहत असत. त्यांच्यात भांडणे सुरू झाली. सर्व गावकऱ्यांनाही आश्चर्य वाटले की हे काय चालले आहे. सासू सुनेला सांगू लागली की जेव्हापासून तू आमच्या घरी सून म्हणून आली आहेस तेव्हापासून आमच्या घरची लक्ष्मी गेली आहे. तुम्ही आमच्यासाठी चांगले नाही. तेव्हा सून म्हणाली, तुझ्या घरची लक्ष्मी गेली मग ती कुठे सापडेल सांग, मी लक्ष्मी आणते. तेव्हा सासू म्हणाली की तुला लक्ष्मी समुद्राच्या मध्यभागी भगवान विष्णूंचे पाय दाबताना दिसेल. त्यानंतर लक्ष्मी आणल्याशिवाय या घरात पाय ठेवणार नाही असे सांगून सून निघून जाते. असे बोलून सून लक्ष्मीच्या शोधात निघाली. सून जेव्हा लक्ष्मीला शोधायला निघाली तेव्हा वाटेत तिला एक माता गाय भेटते. तिने सुनेला विचारले, तू कुठे चालली आहेस? तेव्हा सून म्हणाली, गाई आई, माझी सासू मला सांगते की मी आल्यानंतर तिच्या घरात अन्न आणि पैशाची कमतरता आहे आणि त्यांच्या घरची लक्ष्मी गेली, म्हणून मी लक्ष्मीला उचलणार आहे. तेव्हा गाई माता म्हणाली, मुली, तू अजिबात जात असेल तर देवालाही माझ्याबद्दल विचार. तेव्हा सून म्हणते, ठीक आहे, गाईला सांग, मी पण तुझ्याबद्दल विचारते. तेव्हा गाय माता म्हणते, जेव्हा माझ्याकडे वासरू असते तेव्हा ते मरते आणि जगत नाही. तू देवाला विचारतोस की माझ्यासोबत असे का होत आहे?
मी काय कर्म केले आहे? तेव्हा सून म्हणाली, गाई आई, मी तुझ्याबद्दल नक्कीच विचारेन. असे बोलून सून पुढे सरकते. आता सुनेला पुढे जाताच घोडी मिळते, ज्याच्या गळ्यात गाठ बांधलेली असते. घोडीसुद्धा म्हणाली, मुली, माझ्या दुःखाचा उपाय तू देवाकडे माग. तेव्हा सून म्हणाली, मी नक्कीच विचारेन. असे म्हणत सून पुढे सरकते. पुढे जात असताना सुनेला एक आंधळा आणि मुकबधीर म्हातारा भेटतो. त्याने सुनेला त्याच्या सर्व समस्या देवाला विचारायला सांगितल्या. मग सून आपली समस्याही देवाला विचारू असे सांगून पुढे सरकते. पुढे गेल्यानंतर सुनेला एक वृद्ध स्त्री भेटते, जो हातपाय अपंग आहे. ती सुनेलाही देवाकडे तिची समस्या विचारायला सांगते. मग सूनही तिची समस्या विचारायला तयार होते आणि पुढे जाते. सून पुढे जाताच खचून जाते आणि आंब्याच्या झाडाखाली बसते. तेव्हा आंब्याचे झाड आनंदाने सुनेला विचारते, मुली, तू कुठून आलीस आणि कुठे जाणार आहेस? तेव्हा सून सांगते की ती लक्ष्मीला घेऊन जाणार आहे. तेव्हा झाडही आपली समस्या सांगते, माझ्या झाडावर उगवलेले आंबे का आंबट आहेत हे देवाला विचारा. याबद्दल देवाला विचारले पाहिजे. मग सून तिचा त्रास घेऊन पुढे सरकते. ती पुढे गेल्यावर सुनेला एक तलाव दिसला. ती सुनेलाही सांगते की माझ्या तलावाचे पाणी इतके घाण का आहे हे तू देवाला विचार. तिचा बाप कोणी नाही. मग सून म्हणते, नक्कीच विचारून सांगेन. ती पुढे सरकते. अनेक दिवस जंगलात फिरून सून थकते. तिलाही भूक लागली आहे, पण अन्न न मिळाल्यामुळे ती थकून जंगलात बेशुद्ध पडते. त्याचवेळी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी भटकत तेथे येतात. तेव्हा माता लक्ष्मी विष्णूजींना सांगते की हे नाथ, ती तुमची महान भक्त आहे, तुम्ही त्याच्या दुःखापासून मुक्त व्हा. भगवान विष्णू म्हणतात की या जगात अनेक जीव दुःख भोगत आहेत. प्रत्येकजण आपापल्या कर्माचे फळ भोगत आहे. मी कोणाचे तरी दुःख सोडवावे. तेव्हा माता लक्ष्मीने विष्णूंना विनंती केली आणि ती भूक आणि तहानलेली असल्याचे सांगितले आणि तिथे असेच सोडले तर जंगली प्राणी त्याला आपली शिकार बनवतील. माता लक्ष्मीचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू ऋषींचा वेश धारण करून सुनेकडे जातात आणि तुम्हाला शुद्धीवर आणा. सून शुद्धीवर येताच ऋषींच्या रूपात देव तुला विचारतो, की ती इथे का आली आहेस आणि तू कुठे चालली आहेस. तेव्हा सून सगळा प्रकार सांगते. तिचे म्हणणे ऐकून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी प्रकट होतात. त्यांच्यासोबत अमावस्या मातेचेही दर्शन होते. मग सून त्यांच्या पाया पडते. अमावस्येला आई सुनेला म्हणते की मुली, तू माझा उपवास मोडला आहेस, यासाठी तुला शिक्षा झाली आहे, पण आता मी तुला क्षमा करतो आणि तू घरी जा. तुझे घर अन्न आणि पैशाने भरले जाईल. तुमचे घर एका सुंदर राजवाड्यात बदलेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. एवढं झाल्यावर सून वाटेत भेटलेल्या सगळ्यांची दुःख दूर करण्याची विनंती करते. तेव्हा भगवान विष्णू म्हणतात की गायीने आपले दूध कधीही कुणाला दिले नाही, त्यामुळे तिचे बछडे जगत नाहीत. तुम्ही तिचे दूध प्या, म्हणजे तिचे बछडे जगू लागतील. घोरी मागतील जन्मी पिठाची गिरणी करणारी होती, तिने कोणालाही पीठ दिले नाही, म्हणूनच तिच्या गळ्यात गिरणीचे दगड बांधलेले आहेत. तू त्याचे दरवाजे उघड, ती ठीक होईल. म्हातारा कधी देवाच्या मंदिरात गेला नाही, देवाचे भजनही ऐकले नाही. तुम्ही त्याला मंदिरात घेऊन जा आणि देवाचे दर्शन द्या, तो बरा होईल. तेथे असलेल्या वृद्ध महिलेने तारुण्यात कधीही दान केले नाही, त्यामुळे त्याला ही शिक्षा झाली आहे. त्याला दान करायला मिळाले तर त्याचे अपंगत्व दूर होईल. त्या आंब्याच्या झाडाने कधीही कोणत्याही मुलाला आंबा खाऊ दिला नाही, त्यामुळे त्याचे सगळे आंबे आंबट आहेत. तुम्ही त्या झाडाचे आंबे खा, मग त्या झाडावर गोड आंबे उगवतील. तळ्याचे पाणी मागच्या जन्मी मेहुणीचे मेहुणे होते, ती नेहमी भांडत होती, म्हणूनच त्याचे पाणी गलिच्छ आहे. तुम्ही त्याचे पाणी प्या, ते तलाव शुद्ध होईल. सून भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि अमावस्या मातेला नमस्कार करून घरी जाण्यासाठी निघून जाते आणि वाटेत जे काही त्याला मिळाले ते देवाच्या सूचनेनुसार त्यांच्या सर्व अडचणी दूर करतो. सर्वजण त्याला आशीर्वाद देतात. तो घरी जाताच त्याचे घर एका सुंदर महालात बदलते आणि घर अन्न, पाणी, पैशाने भरलेले असते. आता सून सासूला म्हणते की सासू, तू खरं बोललीस की मी तुझ्यासाठी ठीक नाही. माझ्या जाण्यापासून तुझ्या घरी लक्ष्मी आली आहे. आता तू इथेच थांब, मी मरणार आहे. तेव्हा सासू म्हणाली की मुली, हे सर्व फळ तुझ्या पौनती अमावस्येचे व्रत आम्हाला मिळाले आहे.
तू इथेच राहशील आणि कुठेही जाणार नाहीस. आणि सासू आणि सून सुखाने राहू लागली. एके दिवशी त्यांचा मुलगाही परदेशातून परतला आणि त्याने हे सर्व घरी पाहिले. तेव्हा त्याच्या आईने त्याला सर्व काही सांगितले. अशा प्रकारे ते आनंदाने जगू लागले. तर भक्तांनो, या छोट्याशा कथेच्या माध्यमातून तुम्हाला समजलं असेल की आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख येतं ते कशामुळे येतं आणि आपण जे काही देवाला साकडं घालत असतो तर त्या प्रार्थना, त्या इच्छा देव आपल्या ऐकत असतो की नाही हे सुद्धा तुम्हाला समजलं असेल. भक्तांनो, आपल्या आयुष्यामध्ये जे काही दुःख येतं तो आपल्या कर्माचा भोग आहे. म्हणजेच आपल्या मागच्या जन्मी आपण काहीतरी वाईट कर्म केलेलं असतं आणि त्या कर्माचं फळ, त्या प्रारब्ध आपल्याला इथे भोगावं लागतं.